rojeknavinvishayमध्ये कालच मी सांगलीच्या कृष्णाकाठी असणाऱ्या विष्णू घाटावरचा मी व्हिडिओ प्रसिद्ध केला होता आणि त्यावेळेला मी जनतेला सुद्धा आवाहन केलं होतं की ही अस्वच्छता ही नागरिकच करतोय, आपण नागरिकांनीच कुठेतरी बदललं पाहिजे, आपले विचार बदलले पाहिजे. पण मित्रांनो, अस्वच्छता झाल्याचा व्हिडिओ प्रसिद्ध केल्यानंतर आमच्या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे त्या भागाचे सॅनिटरी इन्स्पेक्टर धनंजय कांबळे साहेब आणि त्या भागाचे मुकादम निवास साबळे साहेब या दोघांनी तातडीनं माझ्या व्हिडिओची दखल घेतली आणि त्या विष्णू घाटावरती असणारे अनेक मंदिरं, अनेक तो एरिया मोठा, या संपूर्ण भागाची पूर्ण स्वच्छता करून घेतली आणि त्या ठिकाणी चकाचक सगळं करून त्या ठिकाणी औषध फवारणी, पावडर, DDT powder वगैरे मारून घेतली, जे तुम्ही आत्ता बाजूच्या व्हिडिओमध्ये पाहायला लागलेला आहात. मी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या माननीय आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे साहेब यांच्या आधिपत्याखाली काम करणाऱ्या टीममधील सॅनिटरी इन्स्पेक्टर धनंजय आणि मुकादम निवास कांबळे या दोघांना मी धन्यवाद देतो की त्यांनी माझ्या व्हिडिओची दखल घेऊन इतक्या शिताफीनं हे काम केलं. मी आज मकर संक्रांतीच्या सर्व माझ्या दर्शकांना मी शुभेच्छा देतो आणि या आरोग्य विभागाचं काम जे अतिशय चांगल्या पद्धतीने चाललंय त्यांनासुद्धा भविष्यामध्ये असंच काम व्यवस्थितरित्या त्यांच्या हातनं पूर्ण व्हावं अशी मी त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करून त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. आणि पुनश्च एकदा विष्णू घाटाचा कायापालट केल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा. धन्यवाद.